नमस्कार रामकृष्ण भावांनो, बहिणींनो, काय चालू आहे? तुमच्या दाजीचा झाला काल बर्थडे सेलिब्रेट. साधा सिंपल केला घरीच. त्यांच्या आवडीनिवडीचं जेवण वगैरे बनवलं आणि रोमॅन्टिक गाणं सुद्धा केलेलं आम्ही. तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला त्या गाण्याला. आम्हालाच वाटत नव्हतं ते इतकं छान होईल म्हणून आमच्याकडून, तरी प्रयत्न केला दादानं. ते म्हणे आपण करूच आज हे गाणं, असं असं करायचंय. म्हणलं ठीक आहे चालेल म्हणलं दाजीला, म्हणलं बघू ट्राय करून. पहिलाच व्हिडिओ असा आहे का तो एकदम छान झाला. मुलगा म्हणे आता नका डबल करू, परत येणार नाही म्हणे तसं. म्हणलं ठीक आहे चालन. मग त्याला खूप व्ह्यूज आले दादा, 14-15 हजार के हे आले, व्ह्यूज आले न लाईक आले त्याला 1000च्या वर. कमेंट भरपूर जणांनी केल्या. असाच प्रतिसाद असू द्या, नाही का? मला तर दमच लागते आज बोलायला. रविवार म्हटल्यावर खूप काम वगैरे असतं ना. तरी पण आता आम्हाला एका ठिकाणी जायचंय. माझ्या भावाची घरभरणी आहे, तिथं त्यांना आमंत्रण केलेले, दिलेलं ये म्हणून ताई, तर तिथं जायचंय. आता थोड्या वेळाने निघू म्हटलं. तुमचे दाजी गाडीमध्ये माल लावताय. शिवानी झोपलेली आहे. हे बघा, शिवानीची झोप झाल्याशिवाय आपल्याला काही गेल्या जाणार नाही. परत कसे लेकरं चिडचिडपणा करतात. आमची मी अर्धा अर्धा तास आराम केला, दाजीनं आराम केला अर्धा तास. ते म्हणे चल आता गाडीमध्ये माल लावून घेतो. परत तिकडून यायला किती वेळ होतं, काय होतं, मग संध्याकाळी कसं गाडीमध्ये काही दिसत नाही ना, लाईट नाही आहे गाडीमध्ये. <clears throat> चला आपण दाजी कोण येऊ एकदा. चला. चहा पण करायची, चहाच झालं. 4 वाजत आले, 7च मिनिटं बाकी आता 4 वाजायला. चला, बाहेर आल्यावर फ्रेश वाटतं. थंडी वाजत, त्याच्यामुळे घरातच दडपून झोपली होती मी. अंगावर घेऊन झोपले होते मस्त. तोंड हातपाय धुतले, म्हणलं चला आता आपल्याला बाहेर जाणे. हे बघा तुमचे दाजी.
हाय.
हे असं असतं मग कसं संध्याकाळी माल लावायचं म्हणलं का खूप अंधार पडतो, मग लाईटीचा म्हणजे मोबाईलचा टॉर्च लावा लागतो, मग त्याच्यात पण एवढं काही समजत नाही. मग दाजी म्हणले आता लावूनच घेऊ एकदा मटेरियल, मग बघू. त्यांचं चालू आहे काम.
रविवार म्हणलं तर आळसपणाच येतं अंगामध्ये, बोलायचं सुद्धा कंटाळा येतो.
झोपा आणला असेल आज.
हा, थोडे अर्धा अर्धा तास झोप घेतली, अंग जड पडलंय माझं पण. असं वाटत होतं उठूच नाही. परत म्हणलं आपल्याला जायचंय घर भरणीला, जावं म्हणलं, आवराव पटपट. शिवानी आता झोपेल, शिवानी उठल्यावर तिला रेडी करू, जाऊ मग, नाही का? दाजी पण दाजीचं काम आवरून घेत आहे. हे बघा दाजी, तुम्ही त्या गाण्याला खूप छान प्रसिद्ध काय?
प्रतिसाद.
प्रतिसाद दिला.
मग बाकी काय चालू आहे सर्वांचे? परत एकदा जय शिवराय सर्वांना. बाकीचे
सगळ्यांना आवडलंय ते गाणं आमचं. आम्हालाही वाटत नव्हतं आमच्याकडून एवढं छान होईल म्हणून, पण ते जमलं पहिल्याच याच्यामध्ये, ट्रायमध्ये होऊन.
सहज बनवलं बरं का आम्ही ते. ते बनवलं ते छान झालंय ते.
मुलगा म्हणे काही डिलीट नाही करायचं आता, आता परत करायचं नाही, परत असं येणार नाही म्हणे, छान आहे म्हणे. मग त्याने अपलोड करून दिलं. मग काय लाईकच लाईक, कमेंटच कमेंट त्याला. मीच दोन कितीक वेळेस मीच बघितलंय माझा व्हिडिओ, म्हणलं किती छान आलाय म्हणलं तो व्हिडिओ. मग दादांना हे बघा असं चालू आहे आमचं. चला मग.
रात्री बर्थडे झाल्याच्या नंतर तो आम्ही सहज बनवला.
जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर बनवलाय तो व्हिडिओ. म्हणलं बघू करूनच, दाजी म्हणत होते तो व्हिडिओ करून बघू म्हणे आपण, जमलं जमलं तसं व्हिडिओ आपल्याला बनवायचंच आहे म्हणे. म्हणलं चला करून बघू, आम्हालाच विश्वास होत नाही तो इतका भारी कस काय झाला म्हणून. हे बघा दाजी. बरं, बाय म्हणा चला.
चला बाय.
चला ताटा, आम्ही करतो आमचे काम आता. हे बघा.
हे बघा आमची मावशी आहे, भाभी.
या मावशी आमच्या आई भाभी लाडाची.
ही मावशी आहे, पहा कशी लांब पळत.
मावशा लांब पळत आणि भाभ्या जवळ येते चिमटे घ्यायला. चला बाय सर्वांना, भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये.